सर्वांना नमस्कार. आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता पहिलीची उत्तरसूची पाहणार आहोत. ही उत्तरसूची पहिलीसाठी आहे. आपण याचे स्क्रीनशॉटही घेऊ शकता व उत्तरेही चेक करू शकता. प्रश्न क्रमांक एकला चार, दोनला तीन, तीनला दोन, चारला एक, पाचला दोन, सहाला दोन, सातला एक, आठला चार, नऊला तीन, दहाला तीन, अकराला तीन, बाराला एक, तेराला तीन, चौदाला चार व पंधराला एक. तर सोळाला एक, सतराला तीन, अठराला दोन, एकोणवीसला चार, वीसला एक, एकवीसला एक, बावीसला तीन, तेवीसला चार, चोवीसला एक, पंचवीसला चार, सव्वीसला तीन, सत्तावीसला चार, अठ्ठावीसला दोन, एकोणतीसला तीन, तीसला चार, एकतीसला दोन, बत्तीसला चार, तेहतीसला दोन, चौतीसला तीन व पस्तीसला एक. तर छत्तीसला तीन, सदतीसला चार, अडतीसला तीन, एकोणचाळीसला दोन, चाळीसला एक. यानंतर आहे इंग्रजी. एक्केचाळीसला एक, बेचाळीसला दोन, त्रेचाळीसला चार, चव्वेचाळीसला दोन, पंचेचाळीसला दोन, शेहेचाळीसला एक, सत्तेचाळीसला तीन, अठ्ठेचाळीसला चार, एकोणपन्नासला तीन व पन्नासला चार आहे. तर एकावन्नला तीन, बावन्नला एक, त्रेपन्नला एक, चोपन्नला चार, पंचावन्नला तीन, छप्पन्नला तीन, सत्तावन्नला एक, अठ्ठावन्नला दोन, एकोणसाठला चार, साठला तीन, एकसष्टला तीन, बासष्टला एक, त्रेसष्टला दोन, चौसष्टला एक, पासष्टला एक, सहासष्टला दोन, सदुसष्टला एक, अडुसष्टला तीन, एकोणसत्तरला एक व सत्तरला एक, एकाहत्तरला तीन, बहात्तरला दोन, त्र्याहत्तरला दोन, चौऱ्याहत्तरला चार व पंच्याहत्तरला चार. अशा पद्धतीने आपण इयत्ता पहिलीची उत्तरसूची पाहिली आहे. इयत्ता पहिलीच्या प्रश्नपत्रिकेचे पी डी एफ आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तेथे जाऊन आपण इयत्ता पहिलीची पी डी एफ डाउनलोड करू शकता. धन्यवाद.